जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन पंचवीस जुलै भगवंताचे नाम सोडू नका बघूया ह्याबद्दल श्री गोंदवलेकर महाराज काय म्हणतात संकल्प ही फार मोठी शक्ती आहे इच्छा जर खरोखर अतिप्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून आणल्याशि घेतल्याशिवाय राहणार नाही तसेच भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावतच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही त्याच्या उलट भगवंत स्वत पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनाची पूर्ण तृप्ती होऊन त्या शीन म्हणतात आणि नंतर आपोआप नाहीशा होतात म्हणून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करीत जावी त्याचे नाम घेणे म्हणजे तू मला हवास असे म्हणणेच होय खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो आपला देह आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावे म्हणजे आपल्याला कधी काही कमी पडणार नाही नामात एक विशेष आहे विषयाकरता जरी नाम घेतले तरी विषय प्राप्त होऊनही ते आपले काम म्हणजे तुमचे मन निर्विषय करणे ते करीतच असते म्हणून करता का होईना नाम घ्या पण निर्विषय होण्याकरता घेतले तर काम शीघ्र होईल साधन तेच आणि साध्यही तेच नामच एक सत्य आहे या परते दुसरे सत्य नाही असा दृढ भाव असावा आपण कोणतेही कृत्य करीत असताना करता ते आरंभले ते जसे नेहमी आपल्या डोळ्यासमोर असते त्याचप्रमाणे नाम घेताना आपण ते कशाकरता घेतो याची जाणीव अखंड असावी ही जाणीव अखंड ठेवणे मी भगवंताचा आहे हे जाणणे याचे नाव अनुसंधान वास्तविक आपण भगवंताचेच आहोत पण भ्रमाने मला मी विषयाचा आहे असे वाटू लागले संत तू विषयाचा नाहीस भगवंताचा आहेस असे सांगतात हीच संतांची खरी कामगिरी आणि याकरिता ते नाम सांगतात नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे मनात तशी जाणीव उत्पन्न करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे होय भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवा आहे त्याचे काम झालेच पाहिजे आपल्याला जगातला मान लौकिक पैसा विषय इत्यादी काही नको असे वाटते का तसे नसेल तर भगवंत मला हवा आहे असे नुसते तोंडाने म्हणणे बरोबर नाही ज्याला भगवंताचे प्रेम जोडायचे असेल त्याने जगाचा नाद सोडायला पाहिजे जगाच्या मागे लागाल तर आपले साधन बुडवून बसाल तुम्ही सतत भगवंताचे नाम घ्यावे आणि मनापासून भगवंताला आठवावे तुम्ही कितीही पतीत असला तरी पावन होऊन जाल हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे बोध वाक्य जो जो संकल्प उठेल तो तो राम स्मरणायुक्त असला पाहिजे प्रवचनाच्या शेवटी मी जय श्रीराम नामाचा जप करणार आहे जय श्रीराम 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 रामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद